उपनेत्या आहेत, तर त्यांची शिवसेनेमध्ये चांगली पकड आहे, मजबूत आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, ज्यांचं नाव आहे शुभांगीताई पाटील, ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या महत्त्वाच्या नेत्या आहेत. त्या उमेदवारीसाठी सुद्धा इच्छुक होत्या आणि त्यासोबतच शिवसेनेचे खासदार राजाभाऊ वाजे, ज्यांचं अतिशय चांगलं काम आहे या मतदारसंघामध्ये, जे खासदार म्हणून आहेत कार्यरत, तर त्यांची भेट आपल्या आंदोलनाला आज होणार आहे. काल आपण सर्वांना माहिती आहे की ते पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून एक त्या ठिकाणचे जे अधिकारी होते त्यांच्यामार्फत अतिशय चुकीचं विधान करण्यात आलेलं होतं की काय तुम्ही तमाशा मांडलेला आहे, तर त्याची दखलसुद्धा उपस्थितांनी घेतली, त्यांची तक्रारसुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली आहे. आणि आज शिवसेना शिंदे गटाचे अतिशय महत्त्वाचे, म्हणजे शिंदे साहेबांचं अतिशय जवळचं व्यक्तिमत्व असलेलं, त्यांची भेट आपल्या आंदोलनाला होणार आहे आणि त्यामुळं आज आंदोलनामध्ये काहीतरी विशेष परिणामकारक बाब घडणार आहे अशा प्रकारची माहिती काल लाईव्हमध्ये आदरणीय बाबांनी दिली. निश्चित अपेक्षा आहे की आज प्रशिक्षणार्थी बांधवांच्या सुरक्षित हितासाठी, सुरक्षित भविष्यासाठी, रोजगारासाठी काहीतरी चांगला निर्णय होईल आणि याचा फायदा आपल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना होईल एक अशी अपेक्षा आहे. असं वाटतं की ते होईल निश्चितच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बाबा चाकूरकर साहेबांनी जी भूमिका सध्या घेतलेली आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कळवा. परंतु ह्या तीन महत्त्वाच्या घडामोडी, एक तर शुभांगीताई पाटील भेट देतील, राजाभाऊ वाजे भेट देतील आणि शिंदे साहेबांचे अत्यंत जवळचे असलेले मित्र ते सुद्धा भेट देणार आहेत. त्यामुळे निश्चितच याचा फायदा आपल्या सर्वांना होईल अशी एक अपेक्षा आहे. खूप खूप धन्यवाद.